आपली मीरा आत्या
रामू,
आणि आपली आपले चार बाळ साहेब, आपला रमेश, गंगाधर, इंदू आणि आणि आपल्या राजरत्न साहेब. मी खूप जणांचे मृत्यू माझ्या डोळ्याने बघितले.
रामू, हे बघ रामू, रामू, तू खूप हाल अपेष्टा यातना सहन केल्यास. रामू, तू माझ्या सोबतीला नसशील ना रामू, तर हा तुझा साहेब काय करणार? हा?
साहेब, रडू नका साहेब, रडू नका साहेब. महामानवाला स्वतःचे डोळे असतात पण स्वतःचे अश्रू नसतात. ही सारी अश्रू माझ्या डोळ्यात द्या साहेब. शिकून खूप मोठे व्हा, तुमचं स्वप्न पूर्ण करा साहेब.
रामू,
साहेब मला वचन द्या तुम्ही, मला वचन द्या साहेब. तुम्ही खूप खूप शिका, खूप मोठे व्हा आणि आपल्या दीनदुबळ्या समाजाला, या गोरगरिबांना गुलामगिरीतून मुक्त करा.
हो रामू, रामू,
तुमचं स्वप्न पूर्ण करा साहेब. मला वचन द्या साहेब, मला वचन द्या साहेब.
हो रामू, रामू, मी तुला वचन देतो. रामू, रामू,
साहेब
रामू,
तुम्हाला खूप जगायचं आहे. मी कायम सोबत तुमच्या असेल, मी तुमच्या सदैव सोबत असेल साहेब.
रामू, हे बघ, थोडं औषध घे बघू,
नाही साहेब, मला तर काही नको.
औषध घे.
नाही साहेब, नको नको साहेब.
असं करायचं नाही रामू. रामू, मी समाजासाठी खूप काही केलं, तुझ्याकडे लक्ष देऊ शकलो नाही रामू. रामू, रामू, मला माफ कर रामू, माफ कर मला.
साहेब मी सांगितलं ना, मी कायम तुमच्या सोबत असेल. तुम्हाला साहेब खूप जगायचंय, खूप जगायचं, खूप मोठं व्हायचं आणि या समाजासाठी या समाजाची बाप आणि बाप आणि साहेब त्यांची माया साहेब.
शेवटचा भीमान घेतला तो रमाईचा हाती हात. त्या क्षणी मालवली किरण रमाईची ती प्राण ज्योत मालवली रमाईची ती प्राण ज्योत. पूजते रमाला मुजरा मानाचा, जीवन अर्पून तिने घडविला शिल्पकार संविधानाचा.
साहेब दार उघडा साहेब.
साहेब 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 दार उघडा की हो साहेब. चार दिवस झाले तुम्ही स्वतःला कोंडून घेतले.
साहेब दार उघडा साहेब.
साहेब, दार उघडा साहेब.
साहेब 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 दार उघडा साहेब. तुमची रामू दारात उभी आहे. सारा समाज तुमची वाट बघतोय साहेब. दार उघडा साहेब, दार उघडा. रामू आज दारात उभी आहे साहेब. सारा समाज आतुरतेने तुमची वाट बघतोय. असं नका करू साहेब. दार उघडा साहेब, दार उघडा.
हे अर्धे असे फिर ना जरा.
निश्चितच कार्यक्रम संपलेला नाही आहे, कारण हा कार्यक्रम संपूर्ण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आहे, त्यांच्या कार्यावर आहे.
हॅलो.
एक दोन अडीच तीन तासामध्ये आम्ही किती मांडून मांडणार आहोत. आमचं अख्खं आयुष्य गेलं तरी बाबासाहेबांचे विचार संपणार नाहीत. त्यामुळे कार्यक्रम इथे संपला असं आम्ही जाहीर करणार नाही. तर कार्यक्रमाचा तुमच्या आणि आमच्यामधला जोपर्यंत तुम्ही आम्हाला पुन्हा कधी बोलवणार नाही तोपर्यंत फक्त आणि फक्त हा मध्यंतर आहे, not the end. मी कार्यक्रमाच्या आमच्या सहनिर्मात्या आणि मुख्य भारतीय महिला शाहिरा सीमाताई पाटील यांना मी बोलवू इच्छितो. तोपर्यंत आमचे सूत्रसंचालक दयानंद परिचारक.
या ठिकाणी आदरणीय विश्वदादा तायडे यांचे समर्थक असलेल्या भीमाबाई सुधाकर इंगोले यांनी पाचशे रुपयाचं धनदान दिलेलं आहे. धन्यवाद. कारण रमाईचा जो करुण अंत आहे हा प्रत्येकाचं काळीज पिळवटून टाकणारा आहे. चार बाळं गमावली. एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या पंचवीस डिसेंबरच्या कार्यक्रमानंतर बा बाबासाहेब रायगडावरती गेले आणि रायगडावरती आवई उठवली की बाबासाहेबांचा खून झाला. आणि ज्यावेळेला ही वार्ता रमाईला मुंबईमध्ये कळाली आणि तिथूनच रमाईने धरणीला पाठ टेकवली. रमाई अक्षरशः सहा सात वर्ष खंगून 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 आपल्यातून गेली. एवढं दुःख, एवढं सोशिकता मला वाटत नाही की जगाच्या पाठीवर कोणत्या माऊलीला मिळालेला असेल. या उपरांत बाबासाहेबांनी रमाईच्या नंतर एकटेपणाने जे आयुष्य काढलेलं आहे त्या आयुष्याला सुद्धा तोड नाही. त्यामुळं रमाई जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने, we the पीपलच्या वतीने रमाईला कोटी कोटी वंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी जी ही नेपथ्य रचना आणि ही जी संकल्पना प्रत्यक्षात उतरवलं उतरवली ती जॉलीदादा मोरे आणि सीमाताई पाटील आपल्याशी हितगुज करतायत.
सुजाता महिला मंडळ संघर्षनगर या ठिकाणी आपण सर्वच जण माता रमाईच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जमलात. गेल्या अनेक दिवसापासून या कार्यक्रमाची तयारी माझ्या माता भगिनी करत होत्या.
या ठिकाणी तुम्ही सर्वच जण शेवटपर्यंत कार्यक्रमाचं सादरीकरण पाहिलं. खरं तर वेळ थोडासा कमीच पडला, सुरुवातच करायला उशीर झाला होता, स्टेज वगैरे बांधण्यासाठी थोडा उशीर झाला, कारण या महिला ज्या आहेत त्या कालपासून इतक्या धडपडत होत्या. या ठिकाणी एक रिक्षा होती, ती रिक्षा बाजूला करण्यासाठी त्यांचा फार वेळ गेला आणि त्याच्यामुळे बंद रिक्षा होती आणि त्यामुळे मग स्टेज बांधायला उशीर झाला, नंतर मेकअप रूम बांधायला उशीर झाला. तरी पण आम्ही वेळेत सात वाजता पावणे सात वाजता रेडी होतो, पण तरीही आम्हाला अजून तरी एक अर्धा पाऊण तास तरी वेळ हवा होता की काही रमाईची गीतं होती, त्यावर नृत्य होतं. हरकत नाही, नेक्स्ट इयर परत करू. मी आपल्या विभागाचे स्थानिक माजी नगरसेवक आदरणीय ईश्वरजी तायडे, त्याचबरोबर आशाताई तायडे यांचा आभार मानते की त्यांनी असं आपलं सुजाता महिला मंडळच नाही तर आपल्या या संघर्ष नगरमधील किंवा अनेक ठिकाणाहून ज्या ज्या ठिकाणी जयंती उत्सव साजरा होतो त्या त्या ठिकाणी त्यांचा अगदी मनापासूनचा हातभार असतो आणि म्हणून हे सगळं तुम्ही करू शकता. संघर्ष नगरच्या खऱ्या अर्थाने भाग्यविधाता म्हटलं तरी काही चाल म्हणजे वावगं ठरणार नाही, कारण सुरुवातीपासून आदरणीय साहेबांनी बऱ्याच गोष्टी किंवा बऱ्याच या संघर्ष नगरला अनेक सोयीसुविधा, म्हणजे अगदी पाण्याचा जरी विषय महत्त्वाचा आहे तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला, त्यासाठी सुद्धा ते अतिशय खूप त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक बोरवेल त्यांनी केलेले आहेत तेव्हा जेव्हा या संघर्ष नगरमधून त्यांची कारकीर्द आता आहे. त्याच्यानंतर सर्वांना मी अतिशय विनंती करते की अशा नेतृत्वाच्या कर्तृत्वाच्या पाठी आपण सर्व समाजातील आपल्या बंधू भगिनींनी उभं राहणं फार जरुरी आहे आणि म्हणून या ठिकाणी आजचा कार्यक्रम खूप छान पार पडला. मी आमचे ध्वनी यंत्रणा, त्याचबरोबर आमचे प्रकाश योजना या सगळ्यांचा आभार मानते. आमचे सचिन दादा, आमचे मोहन दादा यांचा आभार मानते आणि माझ्या सुनीताताई लांडगे, आमचे सिद्धार्थ भाऊ असतील, आमच्या शीलाताई असतील, आमच्या वंदनाताई असतील, सोनाली असेल, या सगळ्यांची फार तळमळ होते. सोनालीची सोनालीनं बघितलं होते रमाई, मग तिची इच्छा होती ताई तुम्ही इथे रमाई केली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी आमच्या we the people या टीमच्याकडून आमचे संगीतकार जॉलीदादा मोरे आणि ज्यांना तुम्ही बाबासाहेबांच्या भूमिकेत पाहताय ते बेलापूर मुंबई या ठिकाणी राहणारे डॉक्टर अशोक कांबळे, ज्यांना तुम्ही बाबासाहेबांच्या रूपात, खूप खूप आभार, खूप खूप आभार. Thank you.
Sujata महिला मंडळातर्फे आजच्या घ्या घ्या ना, करा ना. सुजाता महिला मंडळातर्फे जॉली.